जे काही ट्रायल कॅम्प होता त्याला वेळ झाला आणि आता घरी चाललो आहे. जवळपास 2:30 2:45 वाजणार आहेत घरी जायला आणि निघायला जवळपास 4-4:30 वाजतील. त्यामुळे आज निघूनसुद्धा काही उपयोग होणार नाही. त्यासाठी आज आपण फोन करू नका. उद्या सकाळी 4 वाजता हिंगोली, जिंतूर, त्यानंतर आपला घनसावंगी, वावी, त्यानंतर काय आहे आपलं समोरचं अंबड आहे. हा सगळा रूट उद्याला होईल आणि उद्या संध्याकाळपर्यंत बीडपर्यंत येण्याचा विचार राहील. तर आज कुणी आपण फोन करू नका. उद्या सकाळी 4 वाजता आपण घरून नक्की 10 तारखेला निघणार आहोत. धन्यवाद. सटाणासुद्धा येणार आहे साहेब. एवढा वेळ नाही आहे आपल्याकडे. थोडासा एक शॉर्ट व्हिडिओ टाकायचा होता, परंतु शॉर्ट व्हिडिओला वेळ लागतो. त्यामुळे आपण उद्या सकाळी 10 जानेवारीला निघणार आहोत. आज निघायचं होतं, परंतु आपलं लायसन, ड्रायव्हिंग लायसन जे आहे त्याचा आज कॅम्प होता आणि त्याला बराच वेळ झाला. आता मेहकरमधनं घरी निघालो आहे, त्यामुळे आजच्या दिवस फोन करू नका. उद्या जो काही हिंगोलीचा सेनगावचा पॉईंट आहे तो करून आपण जिंतूर मार्गे आपलं जे काही मराठवाड्यातले पॉईंट आहेत, म्हणजे अंबड आहे, त्यानंतर वावी आहे, वाटूर फाटा आहे, हा सगळा रूट उद्या होईल अंबडपर्यंत 10 तारखेला. तर उद्या आपण सकाळी फोन करा. नमस्कार साहेब, सगळ्यांचे धन्यवाद. माफ करा, आज निघायचं होतं परंतु नाही निघू शकलो, त्यासाठी मी माफी मागतो. काही अर्जंट कामं असतात, होतं कमी जास्त, तर आजच्या दिवस माफी असावी. उद्याला सकाळी 4 वाजता आपण घरून निघणार आहोत. धन्यवाद. आज कुणीही फोन करू नका एवढी विनंती करतो. राम राम दादा, धन्यवाद.